नमस्कार प्रेक्षकांनो, इकडे जानकीला अवंतिकाचा फोन आलेला आहे आणि अवंतिका जानकीला म्हणते, वहिनी माझ्या तिळाला यायचं हा, ही माझी पहिली तीळ आहे आणि तुम्हाला यायचंच आहे असं ती बजावून जानकीला सांगत असते. तर त्यानंतर इकडे सौमित्र आणि अवंतिका एकमेकांशी गप्पा मारत असतात आणि ते एकमेकांबरोबर थोडा वेळ घालवत असतात आणि हे सगळं बोलणं बाहेर उभारून ऐश्वर्या ऐकत असते आणि ऐश्वर्या म्हणते, अवंतिका तू मला ह्या घरात आल्यापासून एक क्षणही सुखाचा जगू दिला नाहीस. मी सुद्धा तुझ्या सुखावरती विरजण घालणार आहे. तुझ्या प्रत्येक छोट्या छोट्या क्षणांना मी खराब आणि विस्कटून टाकणार आहे. तर इकडे सयाजीराव ऋषिकेशला धमकी देत असतात आणि ते त्याला म्हणतात की लेकरू असो नाही तर पाखरू असो, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि मी माझ्या मनात येईल तेच करणार आहे असं तो ऋषिकेशला धमकावत असतो. आपल्याला पाहायला मिळेल की ओवी रस्त्याने पळत पतंग घेऊन पळत जात असते आणि पाठीमागून गाडी येत असते आणि जानकी तिला ओरडते, पळू नकोस, पाठीमागून गाडी येते. पण ओवी तिच्याच नादात असते आणि पाठीमागून जोरात गाडी येताना आपल्याला दिसणार आहे. तर आता ओवीचा ॲक्सिडेंट पुन्हा एकदा होईल का, काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.